सर्वात प्रथम सर्व मित्रांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी प्रदीप पाटील. मित्रांनो, तुम्ही जे मला आजपर्यंत जे भरभराटून असं प्रेम दिलं त्याबद्दल मी प्रदीप पाटील तुमचा मनापासून आभार मानतो. मित्रांनो, असंच तुमचं प्रेम माझ्यावर आयुष्यभर असावं आणि इथून पुढं पण आपला सहवास असाच चालत राहावा. तर नवीन वर्ष हे तुम्हाला खूप असं आनंदी आणि उत्साही जावं. तुमच्या सहकुटुंब आणि सहपरिवारास माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, येणारं वर्ष तुम्हाला खूप असं आनंदाचं जावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना मित्रांनो. तर पुढील कविता मित्रांनो कशी वाटते सांगायला विसरू नका. नवे विचार नवे स्वप्न, नवे विचार नवे स्वप्न, नव्या अपेक्षेचं घेऊन वज, नव्या अपेक्षाचं घेऊन वज, होणार आहे सुरू नव वर्ष, होणार आहे नवीन वर्ष, पुन्हा नव्यानं तुझं आणि माझं, पुन्हा नव्यानं तुझं आणि माझं. संकल्प करूया जिंकण्याचे, संकल्प करूया जिंकण्याचे, चल एकदा पुन्हा नव्याने, चल एकदा पुन्हा नव्याने. बहरणे थांबते का कधी वृक्षाचे, बहरणे थांबते का वृक्षाचे, थोडीशी पानगळ होण्याने, थोडीशी पानगळ होण्याने. असेल वाट जरी जुनी, असेल वाट जरी जुनी, तरी उमटतील पाऊल खुण्या नव्या, तरी उमटतील पाऊल खुणा नव्या. शोधताना दिशा नवी, शोधताना दिशा नवी, आठवतील आठवणी जुन्या, आठवतील आठवणी जुन्या. थांबले न चक्र कधी काळाचे, थांबले न चक्र कधी काळाचे, वर्षामागे वर्ष सरताना, वर्षामागे वर्ष सरताना, का थांबावे मग क्षणासाठी, का थांबावे मग क्षणासाठी, क्षण आयुष्याचे जगताना, क्षण आयुष्याचे जगताना. नव्या पहाटेस नवा श्वास, नवा पहाटेस नवा श्वास, रोज नव्याने भरावा, रोज नव्याने भरावा, भरुनी पंखात बळ, भरुनी पंखात बळ, नवा क्षितिज रोज शोधावा, नवा क्षितिज रोज शोधावा. नव्या वर्षाचे नवे स्वागत, नव्या वर्षाचे नवे स्वागत, शब्दाविना करूया, शब्दा विना करूया, विसरुनी सारे कालचे, विसरुनी सारे कालचे, नव्या दिवसात नव्याने जगूया, नव्या दिवसात नव्याने जगूया. कळले नाही कसे, कळले नाही कसे, बघता बघता वर्ष संपले, बघता बघता वर्ष संपले, जुन्या त्या आठवणीत, जुन्या त्या आठवणीत मन होते अडकले, मन होते अडकले. भिंतीवरचे जुने कॅलेंडर, भिंतीवरचे जुने कॅलेंडर कुणीतरी उतरवले, जुन्या त्या गोड आठवणीने, जुन्या त्या गोड आठवणीने मन होते भरले, जुन्या त्या आठवणीने मन होते भरले. भिंतीवरचे कालनिर्णय आज निस्तेज वाटले, भिंतीवरचे कालनिर्णय आज निस्तेज वाटले, नऊ वर्षाच्या येण्याने मन नव्हते फुलले, नऊ वर्षाच्या येण्याने मन नव्हते फुलले. वाटलं जणू एक आयुष्य आज पुन्हा एकदा संपले, वाटलं जणू एकदा आयुष्य आज पुन्हा एकदा संपले. शेवटी शेवटी होतो दिवस मी मोजत, दिवस मी मोजत, भिंतीच्या कालनिर्णयाकडे, भिंतीच्या कालनिर्णयाकडे. उदास एकटक बघत शेवटच्या पानाची, उदास एकटक बघत शेवटच्या पानाची, फडफड होती जाणवत, फडफड होती जाणवत, पूर्वी कसं वर्ष संपताना जात होतो उरशून, पूर्वी कसं वर्ष संपताना जात होतो उरशून. जुन्या कॅलेंडर क, जुन्या कॅलेंडर क पाहत नव्हतो ढुंकून मात्र आज, ढुंकून मात्र आज, भिंतीवरचे कालनिर्णय मी नाही उतरवले, मी नाही उतरवले. भूतकाळाच्या वर्तमान काळाच्या जवळ मागे दडवले, भूतकाळाच्या वर्तमान काळाच्या जवळ मागे दडवले, जुन्या जणू आठवणी नाजूकपणे जंपले, जुन्या जणू आठवणींना नाजूकपणे जुंपले. मुलांच्या त्या आनंदाला डोळे भरून बघितले, मुलांच्या त्या आनंदाला डोळे भरून बघितले, तरुणाईंकडून जीवन भरून घेतले, तरुणाईंकडून जीवन भरून घेतले.
जुन्या नव्या कॅलेंडर क प्रेमाने मी पाहिले, जुन्या नव्या कॅलेंडर क मी प्रेमानं पाहिले. नऊ वर्षाचं स्वागत अगदी आनंदानं केले, अगदी आनंदानं केले. नऊ वर्षाचं स्वागत अगदी आनंदानं केले. मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.